Morning everyone, good morning. आपण आता करणार आहोत मनीची सोनोग्राफी. मने मुंह दिखा, मने मुंह दिखा, दिखाया देखो. बघा आता मनीच्या पोटात इथं बाळ हलते. धोका का दिसली का, दिसली का? थांबा, मी कॅमेरा स्थिर ठेवते. आता बघा, थांबा. हा, आता तपासणी करूया, सोनोग्राफी करूया. बाई तुम्ही असे पडा. बाई बाई तिकडे नका बघू तुम्ही, इकडे बघा, इकडे बघा, इकडे टीव्ही लावला आहे, इकडे बघा, त्या टीव्हीत तुमचे बच्चे दिसतील, इकडे बघा. इथे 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 इथे. हा, इथे बाळाचे हृदय आहे, इथे बाळाचे डोके आहे, इथे बाळाचे पाय आहे, इथे बाळाचे काय आहे? <laughs> माय कशी बघतीय, आजी कशी बघतीय. इथे सोनोग्राफी चालली आहे. तुम्ही इकडे पहा, तुम्ही नीट झोपा, नीट झोपा. हा, झोपणं पण जीवावर आलोय बिचारीच्या. झोप, सोनोग्राफी चालली, नको बघू, काढून नाही घेत पिल्लं तुझी लगेच. हां थांबा. इथे ताई बाळाचे हृदयाचे ठोके चांगले आहेत, कळले का? चांगले आहेत हृदयाचे ठोके. चार चार पिल्ली होणार आहेत, पाचवे पिल्लू पण आहे. आईने उचलून काय केलं? मांडीवर घेतलं है ना. ताई तुम्ही इकडे या, तुमचं सोनोग्राफी करायचंय.
राहू दे, राहू दे, रापडते दावा येईल का वारसा येऊ दे.
अगं पण दादी सोनोग्राफी करायची, बच्चे बघायचे आहेत कसे आहेत कसे नाही. ओ झोपा हो ताई तुम्ही, ताई तुम्ही झोपा. हां, ताईला बघ की किती जीवावर आले झोपायचं. झोपा, थांबा हो ताई, तुम्ही लगेच पाय असं करू नका. ताई आता ताई लयच घाई करायला लागली. ताई अजिबात हलायचं नाही, कळलं का? आपल्याला तुमची तपासणी करायची. काय करायची तपासणी? सोनोग्राफी करायची. बाळ कसे आहेत कसे नाहीत बघायचे आहेत, कळलं का?
एक होईल एक.
एक नाही दादी, सोनोग्राफीमध्ये कळेल. थांबा थांबा.
हा.
ते बलबल ते मांजर कसं येईल?
उयू, लात मारली लेकरांना, आत्ताच लात मारली, आत्ताच लात मारली. असलंच वळण शिकवलंय का? हा, आत्ताच्या आता लात मारली मला. बघू अजून. अयू, शिवी दिली. असलंच वळण शिकवलं का? असलंच वळण शिकवलं का? हा,
काय दिसतं त्याच्यात बघू. हा,
व्हिडिओ बनवते गाईजा.
राहू दे, जाऊ दे.
आता तुझा हात खाजायला लागले, लय पैसे येतात आहे बाबा,
हा, लय खजिना.
खजिना येतोय बाबा आता. हा चला अजून पुढची तपासणी करूया. च्या मायला हृदयाचं ठोकं एवढं आहे तर वाटायला लागला डीजे लागलाय. डपची टिपंग डपची टिपंग. हे बघ लात घाल. हे हे आईच लात घालते म्हणल्यावर लेकरं कशी लात घालणार नाही. लगे आईनं उचलून घेतलंय. काय करायचं? इकडे द्या हो, त्यांची तपासणी करू द्या आम्हाला. इकडे द्या. बघा की डोळ डोळं बघा, डोळं डोळं बघा. द्या इकडं. मन्नी अगर तू भाग गई तो मेरे.
खातंय पाणी ही पितंय म्हणून तसं दिसतंय.
नाही दादी, आता पिल्लं इथं वळले ती की ओगी तर दिसली ती. थांबा आता, म्हणून तर तपासणी करायची. हलतयाच हे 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 हलतयाच. बघूच दे नाही तर सोनोग्राफी करून. आता तसली लेकरं पोटात लातान बितान घालणारे असली लेकरं असते ते का? हा गप्पडाय काय झालंय? तोंड नाही का बोला बोला, तोंड नाही का? हा बघ की आता ह्या. हो का, आता बघा तपासणी करू द्या. चला मावशी, पाय असं करा, असं करा हो पाय. हो का?
काय ते पक्षाचं कळतंय जा.
हां. <laughs> अगं सोनोग्राफी करायला लागते अशी. डंगरंग डंगरंग डंग डंगरंग डंगरंग डंग. हजली हजली सोनोग्राफी, हजली हजली सोनोग्राफी. आणि अगं बी कसली ओरडते. थांबा मावशी. सोनो हो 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 फिरली, हो हो फिरली, दिसली का? हो हो हो. अहो थांबा तुम्ही मावशी. आता हो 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 फिरलं. बघा प्रेक्षक हो, आपल्या मनीची सोनोग्राफी करायची होती, पण ही सोनोग्राफी करूच देना, शांतच बसेना. तिच्या लेकरांनी तर लाता घातल्या, शिव्या दिल्या. आत्ताच ही लातान शिव्या घालते ते हे मोठ्यापणे जन्मून काय करणार आहे ती मग? हा झोपायला लागले आता. हा थांबा, आता झोपली शांत. आता बघा पोटाला हात लावून आपलं सोनोग्राफी करू.
हा, लय पाणी पितं जिथं भरून भरून.
यो बाबा.
थार.
<laughs> दादी, किती पाणी पिते ग ही? हा दादी, किती पाणी पिते? ते बघ चालली बघ. बस की.
माहिती डोक्यावर आंघोळ करून.
जांगरी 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 जांगरी.
तुला वाटतंय?
मन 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 बाला, मन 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 बाला.
आता बाया त्या दहाला जायचंय का?
दादी राणीला वैरण टाकली.
हा झाली.
संपली का आज? आज आणावी लागेल. चला प्रेक्षक हो, तुम्हाला राणीची बी गंमत दावते.
येते का जाऊ?
बघा तुमची राणी मला अजिबात कासामध्ये हात घालू देत नाही. धार कशी काढू द्यायची बघा आता. बघा आता. ह्या बाग कसं आहे. ह्या बाग शिंग उघडते. ह्या बाग शिपूट तर मारतेस. ह्या बाग, ह्या बाग थांब की ह्या बाग. राणे तू खाऊस तर गोड बोलती का? हा खाऊस तर गोड बोलती का तुम्हाला? <coughs> चला आता धारा काढायच्या. चला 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 चला. आता बघा नाटक, नाटक बघा. बघू बघू बघू. या बा शेपटीनं कशी मारती बघितलं का? अव राणीबाई थांबा. बघ अव तुमची धार काढायची, थांबा. ह्या बा, ह्या बा. बघा प्रेक्षक हो, तुमची राणी अशी करती. कशी करायची ही धार, कशी काढू द्यायची? हे राणे इकडे बघ. नाही अयो आता ते तिकडच तोंड केलं. ए इकडे बघ, इकडे बघ, बघ बघ, सगळे तुला बघायला लागले, तिकडे बघ. हा बघा खायला लागली, खायच्या नादाला. ही आहे दाद्या, माझ्या मावस भावाचं पोरग. नाच बीच र. <laughs> नुसता गोलू मोलू सारखा हसतोय. काय तुला नाही व्हिडिओ मध्ये, तू नको येऊ इकडं. ए करून लगे अजिबात नाही. आमचं आमचं चाललंय, तू का बोलते मध्ये? आ पिलो टँग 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 टँग. चला राणी माता खावा आता, आम्ही जातो वैरण आणायला तुमच्यासाठी. तुमच्यासाठी काय पण. अगं बाई तो हात तर लावू दे तू. हो खाताना मात्र हात लावायचा नाही. ते बघ अगं ते तोंडातलं काढून घेते का बघ आता.
आजीने बघ एवढं टाकले रानभर.
नाही तेवढं पाला पाचोळाच आहे ग. ओ चुप. चला प्रेक्षक आपण आता जाऊया, आता दुपारची वैरणीची बिरणीची तयारी करू आणि बघत राही व्हिडिओ. सोनोग्राफी कशी झाली सांगा. लेकरांनी लाता बिता मारल्या त्या पोटामध्ये राणीच्या, आपलं मनीच्या. चला आता काय, आजी बसली बघा.
काय झालं?
हा दादे होय ग, म्हणजे असं पहिले भूती भीती होती का?
पाच बाबा.
तू अजून बघितलं ना का एखादं भूत बीत? नाही? मग असं काय किस्स बिस्स कोणी सांगितलेलं?
जाऊ जाऊ, ठेवू काय पाणी कशाला आता?
<laughs>
हा.
आता काय होणार तानाचं काय? तू काय त्यांना भ्या लागली काय?
मी दिसलो की मम्मी.
भ्या लागली त्यांना?
जाते.
दादे एवढं मनावर घ्यायचं नसतं. बघा प्रेक्षक हो, तुम्हाला सांगायचं म्हणजे की इथं आहे चूल आणि ह्या चुलीला आता हे आहे घर. मग आता इथून इथं कसं होतंय, पण धूर केला जाळ केला की लगेच धूर सगळीकडे जातोय आणि धूर सगळीकडे जातोय की लगेच ओरडत आरडत येते ती, म्हणते ती धूर इकडं आलाय, धूर इकडं आलाय, धूर इकडं आलाय.
लेकरं आहे, बाळ आहे.
हां मग त्याच्यामुळं आम्हाला आमची आजी भ्यायला लागली की धूर करा, चूल पेटवावी का नको. तुम्हीच मला सांगा की अशा अवस्थेत काय करायचं सांगा.
त्यांची धार काढली का तुझ्या म्हशांची?
काय भाऊ.
आणि आपल्या राणीसारखी होती का तिथं?
तुला आवडते ते गुरं ही सांभाळायला?
मग ऐकू देते का?
<laughs> किती वेळा विकायचं नाव काढलं तर खवळती आहे का नाही?
ती बाई कशी सांभाळते बघ बरं, घरी बसतो, सगळे घरी आहे ती. काय खात असेल?
होय होय, अगं तेवढं मात्र आहे.
होय आजी.
दादा जोबा थोडं निब.
आय, सांग की तुमच्या इकडली मसर कसली होती?
हा त्यांना त्या असे.
अशीच होती का? धार कशी काढायची मग?
धार कशी म्हणजे धार धार सारखंच काढते ती, फक्त हे मारकी आहे, लय मारती राणी आपली.
काल मी ना त्याच्या कासात हात घातलेला, मला नाही मारलं.
त्या गवळे.